खरं बोले.
कोण आहे बारावा खेळाडू? बाळा कोण आहे बारावा खेळाडू? श्री गणेश माजेरीच्या संघाला आता लास्टचा पुकार आहे की त्यांनी बारावा खेळाडू पाठवायचा आहे. इकडे ना बाळा, इकडे ना,
रवी आणि सचिन स्ट्राईकला, रवी आणि नॉन स्ट्राईकला सचिन.
स्ट्राईकला रवी,
बस तू इथंच थांबायला. रव्याचं पोरगा वाटतं.
स्ट्राईकला येतो रवी आणि नॉन स्ट्राईकला येतो सचिन. तर गोलंदाजी मार्कवरती नितीन पवार, भन्नाट वेग असणारा गोलंदाज.
ए तू नाव सांगायला थांब.
आउटच होणार नाही ते काय सांगू.
हो काय? आई शपथ, बघ कॉन्फिडन्स आहे.
थांब इथं, परत पाठवतील.
टाळ्या वाजवल्या पॅनल्टी रे.
रवी ना गोलंदाजी मार्कवरती Nitin Pawar, right arm round the wicket. गोलंदाजी मार्कवरती रवी नितीन पवार, तर रवी स्ट्राईकवरती. पहिला चेंडू एक लो चेंडू राहिला, त्याच्यावरती एक धाव पळून पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार नाही आणि चांगली फिल्डिंग म्हणावं लागेल सनी याची. पहिल्या चेंडूवरती श्री गणेशा मा श्री गणेश माजेरी संघाची मात्र श्री गणेशा झालेला आहे एक धावानी. आणि आता मात्र नितीन पवार पहिल्या चेंडूवरती एक धावसंख्या झालेली ती आणि आता मात्र सचिन स्ट्राईकवरती असणार आहे. दुसरा चेंडू घेऊन तयार. काय जबरदस्त चेंडू होता, भन्नाट वेग होता. चेंडू गुडलेन गुडलेनवरून पडून मात्र कुठेतरी चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये गेलेला आहे आणि दुसरा चेंडू मात्र निर्धाव टाकला तो नितीन पवार यांनी. तीन षटकांचा असणारा सामना, दोन चेंडूमध्ये फक्त एक धाव झाली ती माजेरी संघाची आणि आता मात्र गोलंदाजी मार्कवरती असणारे तो नितीन पवार. जबरदस्त चेंडू, जबरदस्त चेंडू, चेंडू कुठेतरी गुडलेनवरनं पडून पुन्हा एकदा चेंडू खाली राहिला आणि फलंदाजाला काही समजलं नाही. दोन चेंडू निर्धाव टाकले ते नितीन पवार यांनी शेवट आणि अजूनही काही चेंडू शिल्लक आहेत. पहिल्या षटकाचे सामना करतो सचिन. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू, परंतु पंचांचे मात्र दोन्ही हात समांतर वाईट चेंडू घोषित केला आहे पंचांनी.
रोखून धरावं लागेल ते कर्नवडी संघाला, माजेरी संघाला. परंतु माजेरी संघाकडे देखील चांगले फलंदाज आहेत. पहिल्या सामन्यामध्ये रवी यांनी चांगली फलंदाजी केली होती, परंतु नितीन पवार देखील त्याच ताकदीचा गोलंदाज आहे. पुन्हा एकदा short चेंडू होता, वारंवार short चेंडू हाताळत आहे, त्याच्यावरती मात्र एक धाव पळून पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय काय, परंतु पंचांचा निर्णय मात्र डिक्लेअर झोनमध्ये दोन धावांसाठी आणि धावसंख्येमध्ये बदल होतोय. धावसंख्या झाली चार आणि चार चेंडू झालेले आहेत फेकून नितीन पवार याचे आणि धावसंख्या चार. कुठेतरी नितीन पवार चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या याच्या अगोदर सामन्यामध्ये देखील चांगली गोलंदाजी करून मोठमोठे फलंदाज बाद केले होते, परंतु आता मात्र कुठेतरी विकेट मिळाली नाही, परंतु इकॉनॉमिकल गोलंदाजी करतोय तो नितीन पवार. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत पहिल्या षटकातील. पुन्हा एकदा रवी, पुन्हा एकदा चे बॅट मात्र माजेरीला आणि चेंडू मात्र पडवीला अशी अवस्था झाली ती फलंदाजाची. बॅट कुठे, चेंडू कुठे, कुठचाही चेंडूचा आणि बॅटचा काही संपर्क नाहीये. बॅट कुठे फिरते, चेंडू कुठे आहे, फलंदाज मात्र इथे कुठेतरी वारंवार बीट होतोय. चांगली गोलंदाजी करतोय नितीन पवार. शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत पहिल्या षटकातील. पुन्हा एकदा short चेंडू होता, त्याच्यावरती चांगला फटका खेळला, परंतु डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जाईल दोन धावांसाठी. धावसंख्यामध्ये बदल, धावसंख्या होती सहा. चांगलं षटक टाकलं ते नितीन पवार यांनी, वैयक्तिक पहिले षटक टाकलं होतं आणि सहा धावा दिल्या होत्या. आता मात्र रणजित शिंदे मात्र गोलंदाजी मार्कवरती येतोय, चांगली गोलंदाज आहे हा देखील. पहिलं षटक चांगलं रोखून धरलं नितीन यांनी आणि आता मात्र कुठेतरी <clears throat> धावसंख्या उभारावी लागेल. कर्नवडी हे संघ ताकदवार संघ आहे. बारा अठरा चेंडूमध्ये जवळजवळ तीस धावा बनवाव्या लागतील, कारण की चांगले ताकदवान फलंदाज आहेत कर्नवडी हे संघाकडे. परंतु पहिलं षटक चांगलं नितीनने हाताळलं. आता मात्र रवी पवार स्ट्राईकवरती असणारे, रणजित शिंदे मात्र गोलंदाजी मार्कवरती असणारे. वैयक्तिक पहिला आणि सामन्यातील दुसरं षटक घेऊन तो रणजित शिंदे. ओव्हरपिच चेंडू होता, चांगला समाचार घेतलाय तो फलंदाजांनी आणि सहा धावा देऊन जातोय तो हा चेंडू. रवी याचा जबरदस्त फटका लॉंग ऑफच्या लॉंग ऑनच्या डोक्यावर मारलेला हा फटका सहा धावांसाठी. पहिला चेंडू ओव्हरपिच चेंडू हाताळला आणि त्याच्यावरती खरपूस समाचार घेतला रवी आणि रवीकडे मोठे मोठे फटके खेळण्याची ताकद आहे. पहिलं षटक चांगलं हाताळल्यानंतर नितीन यांनी आता मात्र कुठेतरी हल्ला चढवला तो रणजितवरती. पुन्हा एकदा ओव्हरपिच चेंडू, पुन्हा एकदा षटकार, खराब गोलंदाजी वारंवार एकाच टप्प्यावरती रणजित मात्र गोलंदाजी हाताळतोय आणि ओव्हरपिच चे पद्धतीचे दोन्ही चेंडू त्याच्यावरती खरपूस समाचार आणि बारा धावा देऊन जातोय तो दोन चेंडूमध्ये रणजित.
खराब गोलंदाजी म्हणावं लागेल, कारण की सकाळपासून तुम्ही या सत्रामध्ये पाहताय ओव्हरपी चेंडू जर कनेक्ट झाला तर नक्कीच षटकारासाठी जातोय. short चेंडू कुठेतरी इथे मात्र गोलंदाज बीट होत आहेत फलंदाज आणि परंतु खराब गोलंदाजी म्हणावं लागेल रणजित यांची. वारंवार ओव्हरपी चेंडू टाकतोय. याच्या अगोदरचे षटक टाकलं ते नितीन यांनी, स्वतः विकेट किपिंग करत होते रज रणजित, कुठेतरी त्यातून शिकायचं होतं आणि चेंडू मात्र जो ओव्हरपी चेंडू टाकतोय तो कुठेतरी टप्पा पाठीफोळी केला तर नक्कीच फलंदाज बा बीट होईल. हां, हे चेंडू जे होते ते जबरदस्त चेंडू होते, बॉल खाली राहिला, परंतु विकेट किपरचं खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. दोन धावा जाऊन देतोय विकेट किपर.
ह्या ओव्हरला जास्त मारले, जास्त मारले ना. तीन बॉल चौदा गेले.
आता मात्र धावसंख्या ती वीस आणि आता पुन्हा एकदा रणजितने कमबॅक केलं, परंतु म्हणावं तसं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पुन्हा एकदा ओव्हरपीच चेंडू होता, त्याच्यावरती मोठा फटका करण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव तर सहजरित्या पळून पूर्ण केलं, दुसरा प्रयत्न होतोय का, परंतु नाही. आणि इथे मात्र खराब यष्टरक्षण म्हणावं लागेल ते नितीन याचं. फलंदाज नक्कीच बाद झाला आहे, परंतु रवीसारखा चांगला फलंदाज मात्र देखील स्ट्राईकवरती आलेला आहे, जो दोन षटकाराच्या साहाय्याने मैदानामध्ये खेळतोय. आणि आता मात्र सचिन जाग्यांसाठी येतो तो करण. शेवटचे दोन चेंडू शिल्लक असणार आहेत. खराब गोलंदाजी म्हणावी लागेल रणजित शिंदे याची. रवी नॉन स्ट्राईकला आला तो करण, कमबॅक करावं लागेल ते रणजित शिंदे याला. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत वैयक्तिक षटकाचे. पुन्हा एकदा यॉर्कर पद्धत चेंडू होता, जबरदस्त खोदून काढला आहे. काय चेंडू, वाऱ्याच्या वेगाने चेंडू जातो चार धावांसाठी. खराब गोलंदाजी म्हणावी रणजित शिंदे याची. पहिल्या षटकामध्ये नितीनने चांगली गोलंदाजी केली होती, कुठेतरी सहा धावांवरती रोखून धरलं होतं, परंतु रणजित यांनी अजूनपर्यंत बघावं लागेल तर एकवीस धावा एकोणीस धावा खर्च केलेल्या आहेत. शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि रवी मात्र आपल्या पूर्ण फॉर्ममध्ये खेळतोय आणि शेवटचा चेंडूवरती कुठेतरी मोठा फटका खेळण्याचा नक्कीच प्रयत्न असणार का, स्वतः स्ट्राईक ठेवतोय हे पाहावं लागेल. आणि पुन्हा एकदा चेंडू पाठी ठेवला आणि चेंडू बाद झा बीट झाला तो रवी आणि आता मात्र चेंडू निर्धाव. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या ते पंचवीस. शेवटचा षटक शिल्लक असणार आहे. सहा चेंडूमध्ये कितपर्यंत मजल मारतोय माझेरीचा संघ ते पाहायचा आहे. आणि आता गोलंदाजी मार्कवरती स्वतः कर्णधार अमोल पवार असणार आहेत. वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन होतो तो अमोल पवार. सहा चेंडूमध्ये रोखून धरावं लागेल माझेरी संघाला. चांगली फलंदाजी करतोय तो रवी, दोन षटकाराच्या सहाय्याने खेळतोय रवी. आणि आता मात्र करण आलेला आहे तो सच्ची जागा घेण्यासाठी.
पहिल्या ओव्हरला सहा होते ना, दोन short.
धावसंख्या पंचवीस. अमोल मात्र गोलंदाजी मार्कवरती. जो संघ संघ जिंकेल, जो संघ सामना जिंकेल तो मात्र जाणार आहे तो फायनलमध्ये. पहिलाच चेंडू ओव्हरपिच चेंडू, त्याच्यावरती मात्र मारला उत्तुंग फटका सहा धावांसाठी. कुठेतरी रणजितच्या पावलावरती पाऊल टाकून अमोल देखील सुरुवात करतोय. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या थर्टी वन.
लय मारले रे, डेंजरच.
पाच रन झाले.
एकतीस.
short चेंडू होता, त्याच्यावरती मात्र कॅच होतं कधी पाहायचं आणि रणजितने एक चांगला झेल पकडलेला आहे. मला वाटतं कुठेतरी चुकीतून संघ शिंक शिकत असतो, परंतु अमोलने देखील खराब गोलंदाजी केली, रणजितने देखील खराब गोलंदाजी केली, नितीनने जी गोलंदाजी केली होती त्यातून काहीतरी शिकण्यासारखं होतं, परंतु ओव्हरपिच चेंडू हाताळले आणि त्याच्यावरती षटकार मारले ते. आणि आता मात्र करणची जागेसाठी होतो.
ऋषिकेश दानवडे कोण? दानवडे काय पवार? बाबू बरे. ऋषिकेश.
आताच आम्हाला कमिटीकडून
ते सांगतच नाहीत. बाबू या सांगितलंय. बरं बाबू लिही चल. ठीक आहे.
आता मात्र फलंदाजी मार्कवरती तो ऋषिकेश अमोल याचा सामना करणार. अमोल सामना पुन्हा एकदा short चेंडू, त्याच्यावरती फटका मारलाय. पाहूया की धावा देऊन जातोय तो. खराब क्षेत्र गोलंदाजी म्हणाले ते अमोल याची आणि सहा धावा आलेल्या चे पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकलाय तो ऋषिकेश यांनी. आपले हृदय स्पष्ट केलेत, कुठेतरी पॅव्हिलियनमधून सेट होऊन आले तो ऋषिकेश. पहिल्या चेंडूवरती फटका आणि सहा धावा देऊन गेलाय.
वरती टाकतो चांगलं, इथं काय आलं याला?
पस्तीस धाव गेला, चल दोन दोन धावाची बॅट आहे.
किती?
सदतीस झाले तर दोन धावाची पेनल्टी वाढतात. बरोबर काय?
बाबू नाव सांगितलं ना.
काय अभिषेक, दोन दोन धावाची पेनल्टी.
बाबू नाव नसतं. बाबू काय तर लहान आहे.
कोण बाबू बोलले?
काय ना.
खराब गोलंदाजी म्हणावं लागेल अमोल याची. आणि आता धावसंख्येमध्ये बदल होते. धावसंख्या झाली ती किती? थर्टी सेवन. चांगली चांगली सुरुवात केलेली आहे ती माजेरी संघाने आणि मोठमोठे फटके खेळले आहेत. खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल रणजित याचं. चांगला थ्रो म्हणावं लागेल आणि इथे मात्र रवी बाद झालेला आहे. तो
थांबायला पाहिजे होतं की.
एक धाव मात्र बाईच्या स्वरूपामध्ये पळून पूर्ण केली. दोन्ही फलंदाजांनी दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार होते, परंतु रवी मात्र इथे आऊट झालेला आहे. आणि शेवटचे चेंडू काही शिल्लक आहेत. धावसंख्या थर्टी एट. शेवटचे दोन चेंडूमध्ये कमबॅक करावं लागेल. जर सामन्यामध्ये ब राहायचं असेल कर्णवडी संघाला तर दोन चेंडू एखाद दुसरा निर्धाव चेंडू कमबॅक करून देऊ शकतो. चाळीस धावा डिफे चेसेबल आहेत. आणि
राकेश राकेश आता सोनं आम्ही नाही बोललो.
राकेश पुन्हा एकदा ओव्हर चेंडू होता, त्याच्यावरती मात्र एक सोपा झेल, चांगला झेल म्हणावं रणजित त्याचा.
श्याम पवार.
आता मात्र आम्हाला बारावा खेळत होतोय घनश्याम मैदानामध्ये.
घनश्याम.
श्याम पवार, थोडीशी मिस्टेक झाली.
नावच.
चल शेवटचा बॉल चल.
बॉलिंग आहे. बॉलिंगला कोण येणार?
शेवटचा चेंडू असणार आहे, त्याच्यावरती मोठा फटका करण्याचा प्रयत्न. आता मात्र गोलंदाज स्वतः चेंडू खाली आणि एक सोपा झेल. बारावा खेळाडू कुठेतरी मित्रांनो एक खरोखरच चांगला खेळाडू असतो. अमोल पवार याच्या ह्याच्यात हॅट्रिक झालेली आहे. एकोणचाळीस धावांचा पाठलाग करायचा असेल कर्णवडी बी संघाला.
बोला ना, हे पाठ.
कृपया रवी पवार यांना विनंती आहे की त्यांनी दोन खेळाडू आपले पाठवायचे.
आता मात्र एक बक्षिसांची खैरात होते. स्वप्नील पवार यांनी जर षटकार मारले तर सुनील पवार यांच्याकडून पाचशे एक रुपये प्रत्येक षटकारामागे असणार आहेत. अठरा चेंडू एकोणचाळीस धावांची आवश्यकता असणारी, तेराच्या सरासरीने धावा बनवाव्या लागतील आणि बारावा खेळाडू माझे संघाचा आलेला आहे. मित्रांनो, खरोखरच
त्यांची नावं विचारा, नावं.
कर्णवडी संघाचे मात्र सलामीचे फलंदाज अमोल पवार आणि स्वप्नील पवार मैदानामध्ये आले. स्वप्नील पवारसाठी बक्षिसांची खैरात असणार आहे. जर प्रत्येक षटकार टाकला, प्रत्येक षटकारामागे पाचशे एक रुपयाचे त्यांचे बंधू सुनील पवार यांच्या माध्यमातून त्यांना देण्यात येणार आहेत. खरोखरच दोन्ही चांगले फलंदाज आहेत आणि आता मात्र अमोल पवारसाठी देखील षटकार आलेले आहेत. जर लगातार तीन षटकार मारले तर पाचशे एक रुपयाचं बक्षीस असणार आहे गणेश गोलंबे यांच्यामार्फत. आणि आता मात्र षटकारांसाठी पैशांचा पाऊस पडतोय, परंतु षटकारांचा देखील पाऊस पाडावा लागेल तो कर्णवडीच्या संघाला. आणि आता मात्र गोलंदाजी मार्कवरती रवी येत आहेत. Right arm over the wicket, उंच पुरा गोलंदाज रवी असणार आहे. अमोल पवार सामना करतोय. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती मोठा फटका खेळतोय ते पाहूया. आणि सहा धावांसाठी पहिलाच चेंडू सहा धावांसाठी अमोल पवारसाठी देखील बक्षिसांचं खैरात आहे. पै प्रत्येक षटकारासाठी शंभर रुपयांचं बक्षीस असणारे पारितोषिक असणारे अमोल पवार यांना. आणि स्वप्नील पवार यांना देखील बक्षिसांचं पाऊस पाडणार आहेत का ते पायाचे षटकार मारले तर प्रत्येक षटकारामागे पाचशे एक रुपयाचं बक्षीस असणार आहे सुनील पवार यांच्याकडून. आणि अमोल पवारसाठी देखील ष षटकारासाठी पैसे आलेले आहेत. श प्रत्येक षटकारामागे शंभर रुपये असणार आहेत. आता मात्र सामन्यामध्ये पहिल्याच चेंडूवरती श्री गणेशा झालेला आहे. सहा धावा देऊन गेलेला आहे तो पहिलाच चेंडू आणि आता मात्र तेहतीस धावांची आवश्यकता असणार आहे. चेंडू असणार शिल्लक सतरा. दोन ते तीन मोठे फटके पुन्हा एकदा मॅचमध्ये घेऊन येऊ शकतात कर्णवडी संघाला, परंतु विकेटवरती थांबावं लागेल. कर्णवडी संघाच्याकडे ताकद आहे, चांगले फलंदाज आहेत आणि पहिल्याच चेंडूवरती मोठा प्रहार झालेला आहे, मोठा फटका बसलेला आहे तो रवी याला.
कुठेतरी आता मात्र गोलंदाज मात्रे फॉलो थ्रोमध्ये अडकलेले आहेत आणि <coughs> रवी का रवींद्र, ए रवींद्र बोलू नका, त्यांना कन्फ्यूज कर. करंट लागला इथे, करंट आहे इथे?
नाही, हे लागलं असेल तुम्हाला.
नाही नाही, आई शपथ करंट आहे, करंट लागला, जोरात लागला करंट.
कसा लागेल लाकूड आहे.
नाही नाही करंट काहीतरी असणार असं काय
नाही नाही, ही
टोचला असेल काहीतरी.
नाही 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 करंट आहे.
लोखंडी सगळी आहे.
हे डॉट बॉल का?
हा
आता डॉट बॉल ना.
दुसरा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय, दोन धावा देऊन जातोय तो. रनची सुरुवात झालेली आहे, दोन चेंडूमध्ये आठ धावा झालेल्या आहेत त्या, तीन चेंडूमध्ये आठ धावा झाल्या, सॉरी एक चेंडू निर्धाव टाकलेला आहे तो रवी, आणि तीन चेंडूमध्ये आठ धावा झालेल्या आहेत त्या कर्नवडी संघाच्या. तेराच्या सरासरीने धावा बनवाव्या लागतील आणि आता मात्र अमोल पवार कुठेतरी आपल्या बॅटमधून धावांचा पाऊस पडावा लागेल अमोल पवार याला. रिव्हर्सचा फटका, किती धावांचा जाऊ द्या, सहा धावांसाठी जबरदस्त फटका रवी प अमोल पवारचा. रविवरती केलेला आघात, रविवरती केलेला प्रहार, रविवरती केलेला हल्ला, इथे मात्र कुठेतरी धावा देऊन जातो तो कर्नवडी बी ए संघाला.
एवढी कॅच पकडतात एवढी काय.
कोण ते दोघांना उतरू त्याला खाली. ए यार खाली उतर.
मस्त यार.
सोडलेली
त्या दलिंद्र.
चार चेंडूमध्ये चौदा धावा झालेल्या त्या कर्नवडी ए संघाच्या. पुन्हा एकदा फ लो फुलटॉस होता, रिव्हर्सचा फटका, त्याच्यावरती दोन धावा. धावसंख्या झालेली आहे सोळा, धावसंख्येमध्ये बदल होते, पाच चेंडू सोळा धावा. कुठेतरी अमोल पवारला मैदानामध्ये थांबावं लागेल. अमोल पवारकडे ताकद आहे मोठमोठे फटके खेळण्याची आणि स एकोणचाळीस धावांचा पाठलाग करत असताना चांगली सुरुवात झाली आहे ती कर्नवडी ये संघाची. पहिली स पहिल्याच पाच चेंडूमध्ये सोळा धावा आलेल्या आहेत त्या. आणि जबरदस्त पुन्हा एकदा मोठा फटका, पाहूया किती धावा जातात त्या, सहा धावा. या षटकारासाठी मात्र शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पहिल्या षटकासाठी शंभर रुपये आलेले आहेत आणि तीन षटकार टाकले, तीन षटकासाठी शंभर शंभर रुपये आले आहेत. आणि प्रकाश पवार यांच्याकडून शंभर रुपये आणि माझ्या स्वतःकडून त्यांना दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अमोल पवारांनी मात्र आता पाच सहाशे रुपये कमवलेले आहेत, रोज निघालेला आहे.
स्वप्नील नाही तीन षटकार सगळं तर मग पाचशे रुपये.
आताच लगेचच आपले गावचे सामाजिक कार्यकर्ते श्रीरंग शिंदे यांच्यामार्फत स्वप्नील पवार यांनी जर षटकार मारले तर मात्र तीन षटकार मारले तर पाचशे एक रुपयाचं बक्षीस असणार आहे. श्रीरंग शिंदे लगातार.
लगातार जर कोणी दोन्ही फलंदाजातील लगातार तीन षटकार मारलेत तर संदीप पवार यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं बक्षीस असणार आहे.
बॉलर नाही. आता बघ, हे सांगतच नाही. कोण करण?
आता मात्र गोलंदाजी मार्कवरती करण असणार आहे. पहिल्या चेंडूवर त्याने देखील आलेला षटकार मारला होता, परंतु आता मात्र स्वप्नील मैदानामध्ये धावा झाल्या त्या बावीस, बारा चेंडू सतरा धावांची आवश्यकता असणार आहे.
करण अंबाला.
सतरा धावांची आवश्यकता असणार आहे ती कर्णवडी ये संघाला. चांगला संघ आहे, चांगली फलंदाजी करतोय कर्णवडीचा संघ. बारा चेंडू सतरा धावांची आवश्यकता असणार आहे. स्वप्नीलला मोठा फटका खेळावा लागेल, कारण की ताकद आहे, क्षमता आहे. पहिल्याच मोठा इथे कुठेतरी मिस फिल्डिंग झालेली आहे. एक धाव तर पळून पूर्ण केले, दुसरा धावेचा प्रयत्न होतोय, दुसरा धाव देखील पळून पूर्ण केले. इथे मित्र मित्रांनो मात्र जे आमच्या आमच्या जग डगआउटमध्ये जे डगआउटमध्ये जे आमचे बारावे खेळाडू आहेत माजेरी संघाचे, खरोखर त्यांचं मित्रांनो कौतुक करावं लागेल संघासाठी.
अरे थांब की.
ते देखील स्वतःला नाराज हो करून घेत आहेत, परंतु मित्रांनो क्रिकेट आहे. अरे बस रे, क्रिकेट आहे मित्रा. खरोखरच बारावा खेळाडू किती महत्त्वाचा असतो एक क्रिकेट संघाचा कणा म्हणावं लागेल. बारावा खेळाडू त्यांनी खरोखरच आपल्या संघासाठी ते एवढ्या लांब येत असतात. आणि मात्र इथे पंचांचा निर्णय नो चेंडू असणार आहे. खराब क्षेत्र गोलंदाजी म्हणावी लागेल ती करण याची. पहिल्याच षटकामध्ये रवीवरती मोठे आघात झाले, मोठे प्रहार झाले, मोठे हल्ले झाले, परंतु त्या हल्ल्यामधून सावरतो की काय असं वाटत होतं माजेरीचा संघ, परंतु पहिल्याच चेंडूवरती खराब गोलंदाजी म्हणावी लागेल रवी याची. जबरदस्त फटका, उंच फटका, सहा धावांसाठी देऊन जातोय.
ते पण का ते पण म्हणतात राव तुम्ही काय खेळत नाही गेम बरोबर. वाट लावली.
अजून जर दोन बॉल दोन षटकार मारले तर श्रीरंग चौधरी आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून पाचशे एक रुपये असणार आहेत. तसेच संदीप सीताराम पवार यांच्याकडून एक हजार एक रुपये असणार आहेत. प्रकाश पवार यांच्याकडून पाचशे एक रुपये असणार आहे आणि सुनील पवार यांच्याकडून प्रत्येक षटकारामागे पाचशे एक रुपये असणार आहे. प्रदीप पवार यांच्याकडून देखील पाचशे एक रुपये असणार आहेत. खरोखर षटकारांची बरसात करावी लागेल जर पैसे जिंकायचे असतील तर. आणि ताकद आहे स्वप्नील गणेश गुंबे यांच्याकडून देखील एक हजार एक रुपये आलेला आहे तीन षटकाराला.
आता मात्र एक आलेला आहे, दोनच मारायचे स्वप्नीलला. जर स्वप्नीलनी दोन षटकार मारले लगातार तर कमीत कमी चार ते पाच हजार रुपये कमवणार आहे तो स्वप्नील. बक्षिसापेक्षा स्वतःचे पैसे जास्त. आज दुसरा मात्र कुठेतरी बीट झाला आहे आणि इथे मात्र आता फलंदाज बीट झालेला आहे आणि पंचांचा चेंडू मात्र निर्धाव. पुन्हा एकदा तीन षटकार मारावे लागतील.
बारावा खेळाडू कुठे आहेत मला?
नऊ चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता असणारी ती कर्णवडी ये संघाला. यॉर्कर चेंडू होता, त्याच्यावरती एक धाव पळून पूर्ण केली. दुसरा धावेचा प्रयत्न होतो काय, दुसरा धाव देखील पळून सहज त्या पळून पूर्ण केले. अमोलचं कौतुक करावं लागेल कारण की पहिल्याच षटकामध्ये जबरदस्त हल्ले केले रवीवरती. मोठी धावसंख्या उभारली पहिल्याच षटकामध्ये, बावीस धावा खर्च केला रवी यांनी आणि कुठेतरी कमबॅक करेल असं वाटलं होतं माजेरीचा संघ, परंतु खराब गोलंदाजी केली करण यांनी देखील आणि स्वप्नील याचे मोठे फटके पाहायला मिळाले. त्याचे शेव पुन्हा एकदा पंचांचा निर्णय मात्र निर्धाव चेंडू घोषित केला पंचांनी. जबरदस्त फटका, त्याच्यावरती सहा धावा देऊन जातोय. काय फलंदाजी करतोय स्वप्नील आणि अमोल. आता मात्र आपल्या स्वतःच्या रंगामध्ये आलेले ते स्वप्नील आणि अमोल.